मी महिला मुंबई पोलीस. मला मराठ्यांविषयी माझं मनोगत व्यक्त करावंसं वाटलं. मी महिला मुंबई पोलीस. पहिल्या दिवसापासून मराठे मुंबईत आले होते त्या दिवसापासून मला बंदोबस्त ड्युटी लागली होती आझाद मैदानाजवळ. पहिल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी मराठी मावळ्यांचे हाल झाले, कारण मुंबईमध्ये हॉटेल दुकान बंद होते. नंतर गावाकडून त्यांना जेवणाची सोय झाली. काही मावळ्यांनी पहिल्या दिवसापासूनच सोबत गॅस, तांदूळ, पीठ ही सोय करूनच आले होते. ते हे ठरवूनच आले होते की आरक्षण घेतल्याशिवाय मागे जायचे नाही. छत्रपती शिवाजी महाराज जसे युद्ध लढण्यासाठी जायचे, त्यांना माहीत नव्हतं आपण परत कधी येणार, तेव्हा ते सोबत सगळं साहित्य घेऊन जायचे. तसेच हे गावकरी मंडळी आले होते, पण भरपूर लोक हे रेल्वेने आल्यामुळे त्यांची खाण्याची सोय झाली नाही. त्यांच्यातील प्रत्येक व्यक्तीने महिलांचा मान सन्मान केला. गर्भवती महिला असो किंवा वयस्कर महिला, पुरुष असो, किती पण गर्दी असो, त्यांनी त्यांच्यासाठी जायला रस्ता दिला. महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीने सोशल मीडियावर बघितलं असेल, गावाकडून आणलेली भाकरी मुंबईकरांना खा तर बोललेच, परंतु मायेनं त्यांच्या मुखात घाससुद्धा भरवला. पत्रकार असो, मुंबई पोलीस असो, त्यांनी गावाकडच्या ठेचा, भाकरी, चटणी आणि लोणच्याचा स्वाद घेतला. कारण मी कर्तव्यावर असताना मलासुद्धा त्या जेवणाचा छान असा सुगंध येत होता. जे काही मराठे मुंबईत आले होते त्यांच्याकडून जी काही घाण झाली होती ती त्यांनी स्वच्छ पण केली. त्यांच्याकडून एक शिकायला भेटलं. त्यांनी प्रत्येक दुःखात आनंद शोधला. भरपूर जणांच्या गावाकडे अडचणी होत्या. कोणाचे गाई ढोरे उपाशी, तर कोणाची पत्नी गर्भवती होती, तर कोणाचे बाळ छोटे होते, तर कोणाचे आईवडील वयोवृद्ध होते. त्यांना सगळ्यांना सोडून ते मुंबईत आले आणि त्यांनी त्याच्यात आनंद शोधला. प्रत्येक व्यक्ती पोलिसांना हात जोडूनच नमस्कार करायचा. हीच गावाकडची संस्कृती आहे. त्यांनी महाराष्ट्राचे सगळे खेळ मुंबईकरांना दाखवले. नांदेडमधील एका काकांशी माझं बोलणं झालं, तेव्हा त्यांनी मोबाईलमध्ये त्यांच्या नातूचा फोटो दाखवला. त्यांचा नातू त्यांना बोलला, बाबा आरक्षण भेटलं का? तर माझ्या डोळ्याला धारा लागल्या. तर सोबतच्या माणसांनी मला सावरलं, पण हे मला सांगताना सुद्धा त्यांचे डोळे पाणावले. यावरून आपल्याला समजतं मराठ्यांना आरक्षणाची किती गरज आहे. जे कोणी माननीय जरांगे पाटलांचे हाल बघत होते त्यांचे डोळे पाणवत होते. पत्रकारसुद्धा रडत होते. जेव्हा कोर्टातून आदेश आला 3 वाजेपर्यंत मुंबई खाली करा, तेव्हा पोलीस कर्मचाऱ्यांनासुद्धा त्या आदेशाचे पालन करावे लागले. पण तेव्हा मराठे बांधव बोलत होते, आम्हाला रेल्वे स्टेशनवर बसून देत नाही, रस्त्यावर पण नाही, पाऊस आला कुठे बसणार? तेव्हा मन खूप कासावीस होत होतं. तेव्हा ते हात जोडून सांगायचे, आम्हाला आरक्षण द्या, 5 मिनिटात मुंबई सोडतो, तुम्हाला कोणताही त्रास न देता, फक्त आम्हाला आरक्षण द्या.
काही लोक बोलायचे, येणारे जाणारे यांच्यामध्ये मराठ्यांचा कोणता गुण आहे? हे सर्व लोक आले होते ते सगळे ग्रामीण भागातले होते. त्यांना काय माहीत मुंबईमधलं? त्यांना फक्त एवढंच माहीत आहे, शेतातून अन्न धान्य कच्चा माल शहरातील लोकांना कसा पुरवायचा. जेव्हा आरक्षणाची घोषणा झाली तेव्हा प्रत्येक मराठा पोलीस कर्मचाऱ्यांना हात जोडून नमस्कार करत होता आणि म्हणत होता, साहेब तुम्ही आम्हाला सहकार्य केले, हे तर पोलिसांचं कर्तव्य होतं. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद खूप काही सांगून जात होता. जेव्हा आरक्षण भेटल्याच्या दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी गेले तेव्हा तेथे एकही मराठा मावळा नव्हता. तेव्हा माझे डोळे भरून आले. आपली गावाकडची माणसं दिसली की खूप बरं वाटतं. त्यांची आणि आपली ओळख नसली तरी पण त्यांचं साधं राहणीमान, साधं बोलणं मनाला खूप बाहळून टाकतं. माझ्या 6 वर्षाच्या अनुभवातून मराठा बंदोबस्तानी माझे डोळे भरून आले. आज त्या ठिकाणी कोणी नव्हतं. प्रत्येक गोष्ट डोळ्यासमोर येत होती. तुम्हाला जर हा कथा वाचनाचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.